नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता काव्या आणि पार्थचा गृहप्रवेश असतो, तेव्हा मात्र आता मुद्दामून वसुंधरा तिला म्हणू लागते की आता तर खरं इथे नंदिनी हवी होती. आणि हे ऐकून मात्र आता काव्याला प्रचंड राग येतो आणि ती मात्र आता जोरातच कलश असतो तो पायाने जोरातच उडवते. तेव्हा मात्र तिथे मानिनी पोचते आणि आता ती जोरातच काव्यावर ओरडते. त्यानंतर मात्र काव्या आपली मान खाली घालते आणि इकडे आता त्या दोघांचा गृहप्रवेश झाल्यावर मानिनी आता जीवा आणि नंदिनीला सुद्धा आवाज देते आणि जीवा आणि नंदिनीचं लग्न हे मात्र पार्थ आणि काव्याला माहितीच नसतं, त्यामुळे त्यांना खूपच मोठा धक्का लागतो. हे वसुंधराने आता पार्थपासून लपवलेलं असतं आणि काव्याला पण या गोष्टीबद्दल काहीच माहिती नसतं. जीवाला दुसऱ्या कोणासोबत बघणं काव्याला खूप त्रासदायक जातं, त्यामुळे आता तिचा प्रचंड संताप होतो आणि आता घरामधले गिफ्ट्स वगैरे सगळे ती फेकू लागते आणि सगळं घरातलं सामान इकडे तिकडे फेकू लागते. त्यानंतर मात्र आता हा तिचा संताप बघून नंदिनी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु काव्या चिडते की तू त्याच्याबरोबर लग्न का केलं असं ती म्हणू लागते. आणि हा प्रकार मात्र रम्या तिथे असून लपून सगळं बघत असते आणि त्यानंतर मात्र ही बातमी ती तिच्या आईला देते. तेव्हा मात्र वसुंधरा लगेचच येते आणि आता पुन्हा त्या दोघींना अजूनच त्रास देऊ लागते आणि म्हणू लागते की सख्या बहिणी आता सख्या जावा झाल्या आहे ना, मग अजूनच तुमचं प्रेम पक्कं व्हायला पाहिजे असं म्हणून आता त्यांच्या दोघींमध्ये अजूनच फूट पाडण्याचा प्रयत्न करते. परंतु इकडे आता काव्याला मात्र सहन होत नसतं की जीवाबरोबर नंदिनीचं लग्न झालेलं आहे. इकडे आता नंदिनीला काव्याला इतका राग का येतो आहे याच गोष्टीचं काही अर्थच लागत नसतो, त्यामुळे तिलाही मोठा प्रश्न पडलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.